कल्याणमधील पासष्ट बेकायदा इमारतींच्या मुद्द्यावर आता शिवसेना ठाकरे गट सक्रिय झालाय. बाधित कुटुंबासाठी न्याय मिळवण्यासाठी ठाकरे गटानं सुप्रीम कोर्टात जाण्याचा निर्णय घेतलाय. तसेच ठाण्यात होणाऱ्या गणेश नाईक यांच्या जनता दरबारातही या प्रकरणाची दाद मागितली जाणार आहे, अशी माहिती शिवसेना ठाकरे गट कल्याणचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी दिली आहे. आणि त्यानुसार हा लढा न्यायालयात आणि प्रशासनाच्या पातळीवर लढला जाणार आहे. यासोबतच कल्याणमधील डीसीपींना भेटून महारेरा घोटाळ्याबाबत मोठा खुलासा करण्याची तयारी ठाकरे गटाने केली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात या प्रकरणावर काय निर्णय घेतला जातो याकडे साऱ्यांचं लक्ष लागलंय.
गेल्या आठवड्याभरापासून या पासष्ट इमारतींच्या प्रकरणामध्ये लोकांना दिलासा कसा मिळेल याच्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं आमचे प्रयत्न सुरू आहेत. आता आमची पहिली भूमिका असेल की या गोष्टीवरती हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन याच्यावरती स्टे मिळवणं. आणि आज जी लोकांमध्ये निराशा आहे, लोक एकदम धास्तावलेले आहेत, त्या लोकांना त्यांच्या सोसायटीमध्ये, इमारतीमध्ये जाऊन प्रत्येक इमारतीमध्ये आम्ही स्वतः भेट देऊन या लोकांना दिलासा देण्याचं काम करणार आहे. आमचा प्रयत्न आहे की लोकांच्या मनामध्ये एक चांगली भावना निर्माण व्हावी आणि या जे आरोपी आहेत, जे बिल्डर पेपर बनवणारे, ज्यांनी बोगस पेपर तयार केले त्यांच्यावर कारवाई व्हावी याच्यासाठी आमचा प्रयत्न सुरू राहणार आहे.
आपण जर.
बघा, या नागरिकांना आज कुठेही बोलवलं, जिथे त्यांना वाटतं की आम्हाला दिलासा मिळू शकेल तिथे हे नागरिक जात आहेत आणि त्यांनी गेलंच पाहिजे. आम्ही देखील मुख्यमंत्री असतील किंवा ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, आम्ही यांच्याकडे मागणी देखील केलेली आहे की आमच्या लोकांना दिलासा मिळावा. आणि गणेश नाईक साहेबांचा जो जनता दरबार येत्या काळामध्ये होणार आहे त्या जनता दरबारमध्ये देखील आम्ही या सगळ्या नागरिकांना घेऊन जाणार आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.